नॉर्मल मुलगी, नॉर्मल एखादा मुलगा भरती होणं खूप जास्त अवघड नाही आहे, ते सोपं आहे. पण एक चार वर्षाचं बाळ असणं, स्वतःचा नवरा army मध्ये स्वतःबरोबर नसणं, त्याच्या फॅमिलीची, त्याची फॅमिली म्हणजेच ती माझी फॅमिली, त्यांची काळजी घेणं आणि मग माझ्या नवऱ्याचं एक स्वप्न आहे की मला स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. तो बिचारा यात्रेला सुट्टीवर येत नाहीये. तो सुट्टीला कधी येतोय? ज्यावेळी माझी भरती, माझं फॉर्म, माझं ग्राउंड हे जवळ येतंय त्यावेळी तो सुट्टी काढून येतोय आणि तो माझ्या त्या लहान मुलाची काळजी घेतोय, प्लस मला वेळ देतोय, सकाळी माझ्याबरोबर पळतोय, माझा अभ्यास घेतोय, सगळं सपोर्ट करतोय. आणि तरीही हातामध्ये एक नैराश्य राहतंय की मी होईल का नाही होईल, मी होईल का नाही होईल, हे कायम मनात एक प्रश्न निर्माण होत राहतोय. आणि मग त्याच्यानंतर एक सोन्याचा दिवस येतोय की जे कष्ट कालपर्यंत केलेलं त्या कष्टाचं आउटपुट एवढं छान धडकतं की मुंबईला पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळतं.